साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Jat जि.सांगली येथील पुरवठा विभागाचा सावळा गोंधळ, नागरिकांनी चक्क पुरवठा विभागाला ठोकले टाळे. जत येथील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा सावळा गोंधळाची सध्या गेल्या महिनाभरापासून जोरदार चर्चा सुरू असून अनेक नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन होत आहे. 4 दिवसापूर्वी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी जत येथील पुरवठा विभागाला भेट देऊन तालुका पुरवठा अधिकारी श्री टिकारे यांची कानउघाडणी केली होती. मात्र त्यांच्या कारभारात कोणतीही सुधारणा न झाल्यामुळे आज सायंकाळी 4 वाजता चक्क सर्वच नागरिकांनी मिळून जत येथील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाला टाळे ठोकले. तब्बल एका तासानंतर प्रभारी तहसीलदार पंडित कोळी व नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे यांच्या मध्यस्थीने कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे टाळे काढण्यात आले. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका आहे. या तालुक्यातील गावेसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. जत तहसील कार्यालयात असलेल्या तालुका पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. तालुक्यातील जनतेला नाहक त्रास होत आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन अनेक नागरिकांनी देऊनसुद्धा त्याचा कोणताही उपयोग झाला नाही. त्यानंतर जत येथील प्रांताधिकारी यांनी चौकशीचे आदेश देऊनही कोणताही कारभार या विभागाचा सुधारला नाही. 4 दिवसापूर्वी जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारगुल यांनी जतच्या पुरवठा विभागाला अचानक भेट दिली असता संतप्त नागरिकांनी जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या समोरच जत तालुका पुरवठा अधिकारी यांच्या कारभाराचा पंचनामा केला होता. यावेळी युवा नेते विक्रम ढोणे यांनी पुरवठा विभागाचे कारनामे चक्क जिल्हा पुरवठा अधिकारी यांना ऐकविले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी तालुका पुरवठा अधिकारी श्री टिकारे यांची चांगलीच कानउघाडणी केली होती व तातडीने कामे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरीही तालुका पुरवठा अधिकारी यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने हा आज सायंकाळी 4 वाजता चक्क पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराला कंटाळून संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट पुरवठा विभागाला टाळे ठोकले. अनेक वेळा तक्रारी करून देखील सुधारणा होत नसल्याने नागरिकांनी हे पाऊल उचलल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच प्रभारी तहसीलदार पंडित कोळी व नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे यांनी या ठिकाणी येऊन नागरिकांची समजूत काढून एका महिन्यात पेंडिंग सर्व कामे निकाली काढू, इथून पुढे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही. पुरवठा विभागाच्या ज्या काही तक्रारी असतील ते थेट माझ्याकडे कराव्यात, त्या पूर्णपणे सोडवणूक करण्याचा आश्वासन दिल्यानंतर टाळे काढण्यात आले.
टिकारे भाऊ साहेब, तुम्ही तारखा देता की बाबा ह्या तारखेला ये, त्या तारखेला ये. एका एका माणसाकडे त्या कागदावर लिहिलेल्या 5 तारखा आहे. तुम्ही कोर्ट असल्यासारख्या तारखा देता, त्या माणसाने किती वेळा यायचं तुमच्याकडे ते तर सांगा एकदा.
तुम्हाला दाखवतो तारखा. कोणाकडे आहे का तारखा ऐका ना, तारखा दिल्या जातात, ह्या तारखेला ये, पुढल्या महिन्यात ये, त्याच्या पुढल्या महिन्यात.
नाही, नाही, करायला पाहिजे.
तुम्ही कोर्ट आहे का? त्या माणसाने किती वेळा यायचं तुमच्याकडं?
एक वेळा.
नाही साहेब, माझा राग नाही आहे कुणाकडे, वैयक्तिक व्यक्तिदोष कुणाचा राग नाही आहे या माणसाकडं. कुठे तारखा लिहिलेल्या? हे बघा, अशा तारखा लिहिलेल्या जातात इथं आणि ह्याच्यानंतर ह्या वेळेला नाही झालं तर ह्याच्या पुढची तारीख दिली जाते. 2023चं प्रकरण आहे. त्या अशा तुम्ही कोर्ट आहे का? तुम्ही असं का वागता?
आता टिकरराव साहेब, आता ही जी काय आहेत ना, हे पाठीमागचं तुम्हाला काढायला लावलंय सगळं, ते काढलं, यादी केलंय. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्या पुढे किती दिवसात तुम्ही काम करून देता?
काय?
हा, किती दिवसात काम करून देताय सांगा मला. कारण काय, ही लोक परत एकदा तक्रार घेऊन किंवा आपल्याकडं विनाकारण, म्हणजे तुम्हाला बी त्रास नको, वरिष्ठांना त्रास नको. एका महिन्यामध्ये तुम्ही सगळं काम मार्गी लावलं तरच, नाहीतर फार अडचण आहे बघा.
नाही, महिन्यात.
पण पाठीमागे तुम्ही ही सगळी कामं केली असतं तर आज ही परिस्थिती आपल्यावर आली नसती. मग इतकं दिवस एवढे माणसं ठेवून केलं काय तुम्ही?
2022.
हा, नाही, असू दे ना, पाठीमाग त्यावेळेला कोण होते? हा? आता ते सगळेच काढा बरं.
या ऑनलाईन पद्धतीनं हॉस्पिटलसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी त्यांना मागितलेलं होतं. एक महिना 10 दिवस झाले. त्या माणसाला जर हा कागद मिळत नसेल तर त्या माणसाने काय करावं? पेशंट मारावं का तो?
अशा जे गोष्टी आहेत ना, दवाखान्यासाठी आपण कशाला विलंब करायचा?
मला सांगा, पेशंट मारावा का तो?
1 किंवा 2 दिवसात ते देऊन टाकायचं. कसं आहे, विशेष बाब म्हणून आपण देऊ, कारण त्या माणसाचा एक जीव असतो. त्या माणसाला कुठंतरी बाबा दवाखान्यात एक फायदा मिळतो, एक क्लेम लागू होतो. अशा ज्या गोष्टी आहेत ना, आपल्या हातातले आहेत. हा, ज्या तेवढ्या दवाखान्यात कोणाचंही अडवू नका.
नाही रावसाहेब, हे बघा हो, मी काय मला तुमची दुश्मन नाही.
नाही, हे काय? हे काय माहिती आहे का? हे बघा, तुम्ही ह्याच्यात बारकाईनं लक्ष न घातल्यामुळं, तुम्ही लक्ष घातलं नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही लक्ष घातलं असतं तरी विषय झाला नसता. ही काय कोणाकडे तरी दिलंय, ते तिथं दडून ठेवलंय म्हणून त्या लोकांचं कामं झाले नाही. आणि ह्या पुढं नेते काय असेल तर माझ्याकडे पाठवा.
साहेब, माझी विनंती आहे, नाही नाही, ऐका ना, माझी विनंती आहे, ह्या लोकांना तुम्ही काम करून दिल्यानंतर ही लोक कोणी दंगा करणार नाही किंवा वाद घालणार नाही तुमच्याशी. मला कोणाचं भांडण नाही आहे कोणाबरोबर.
बरोबर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.